जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन अठ्ठावीस सप्टेंबर अनुसंधानात राहिल्यावर अभिमान घळून जातो बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते अभिमान सोडून जो गृहास्त्राश्रम पाळी तोच खरा परमार्थी अभिमान सोडल्याने गृहस्थाश्रम चांगला होतो मी म्हणेन तसे होईल असे कधीही म्हणू नये अभिमानाच्या पायावर उभारलेली इमारत डळमळीतच होणार अभिमान हा देहाचा आणि तत्संबतीचा विषयाचा असतो अभिमानाचे मूळच काढून टाकावे म्हणजे मी देहाचा आहे म्हणतो हेच काढून टाकावे हा देह माझा नाही हे आपल्याला पटते पण अखंड सहवासाने आपले त्यावर प्रेम जडते एकदा देहावर प्रेम तडले, म्हणजे मग अभिमान आला त्याच्या पाठोपाठ लोभ क्रोध येणारच अभिमान म्हणजे मी करता ही भावना असणे ही भावना टाकून काम केले तर व्यवहारात कुठे नडते आपल्या देहाचा आणि मनाचा फार निकटचा संबंध आहे पण देह केव्हा तरी जाणार असल्याने त्याला इतके महत्त्व नाही नुसता जाडजूड देह कामाचा नाही आपले मन तयार झाले पाहिजे मी भगवंताचा आहे हे एकदा मनाने जाणून घेतले म्हणजे मग अभिमानरहित होता येते नेहमी भगवत भजनात राहण्याचा प्रयत्न करा म्हणजे अभिमान शिवणार नाही डोळ्यात पाणी आणून भगवंताला आवळावे त्याला शरण जावे भगवंत कृपा केल्याशिवाय राहणार नाही आपण आपल्या मर्यादा ओळखून वागावे अमुक एक गोष्ट अमक्या तऱ्हेने घडावी असे जोपर्यंत आपल्याला वाटते आहे तोपर्यंत व्यवहाराच्या मार्गाने जो योग्य प्रयत्न आहे तो, तो आपण केला पाहिजे पण प्रयत्न केल्यावर मात्र त्याचे फळ भगवंतावर सोपवावे आणि जे काही घडेल त्यामध्ये समाधान मानावे आपले अंतकरण नेहमी शुद्ध ठेवावे रात्री निजण्यासाठी अंथरुणावर पडले असताना आपले अंतरंग शोधून पाहावे मी कोणाचा द्वेष मत्सर करतो का तसे असे असेल तर ते मनातून जबरीने काढून टाकावे ते थोडे जरी शिल्लक राहिले ही आपल्या परमार्थाच्या आड येणार आहे आपल्या मनाने आपल्याला निश्चयाने असे सांगितले पाहिजे की मी कोणाचाही द्वेष करीत नाही आपले अंतकरण इतके शुद्ध आणि सरळ असावे की आपण तर कोणाचा द्वेष मत्सर करू नयेच नाही ने। पण दुसरा कोणी आपला द्वेष करीत असेल ही कल्पनासुद्धा आपल्याला येता कामा नये मी भगवंताचा आहे या देहाचा नाही असे अखंड अनुसंधान ठेवून आपल्याला भगवत स्वरूप का होता येणार नाही जो आत बाहेर भगवंताने भरून राहील किंवा त्या ज्ञानाने भरून राहील तोच खरा ज्ञानी होय आणि जाणीव ज्याप्रमाणे देहाला व्यापून असते त्याचप्रमाणे भगवंताचे स्मरण ज्याचे मन व्यापून टाकील तोच खरा साधक तोच खरा अनुसंधानी आणि तोच खरा मुक्त समजावा बोधवाक्य विस्तवाजवळ तूप ठेवले की ते वितळे वितळते तसे नामाची शेगडी ठेवली की अभिमान वितळलाच पाहिजे प्रवचनाच्या शेवटी आपण सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नामाचे नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम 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 Shri ram, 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 Jay Ram, ram Jay jay, jay, ram, jay Ram, Shri Ram, Sriram Ram, Jay Sriram Ram, Shri Ram, Jay Ram, Jay ja Ram, Shri Ram, Jay Ram, Ram, Shri Ram, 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 Shri Ram, Ram, Ram. Ayodhya Raja ani apelaservantele a radhya divot, manjait Bhagwan. श्री राम आणि श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद